हे बघा, मी म्हटलं आज घरी आहे तर शेवग्याच्या शेंगा पाडू, वेळ नाही भेटत. तर याचं दर्शन झालं सापाचं. याला हिरणटवळी म्हणतात. ती टाळूवरच उडून बसते आणि चावते. खूप लांब लांब असतात. आमच्याकडे तर भरपूर आहेत, पण काय करायचं, आपण जंगलामध्ये राहतो, मग तेवढं घाबरायची गरज नसते. आणि हे बघा, आमचे आंबे आलेत छोटे छोटे, मोहर आलाय आणि छोटे आंबे आलेत. आता वारा आला का पडून जाऊ शकतात, असं पण होतं कधी कधी. जसं वेळा शेंगा पाडू आपण.
हो.
हा,
हे पेरूचं झाड आहे.
हा.
पेरूचं झाड, पप्पाया अजून भाजल्या नाही.
हा, बघा ज्योत्स्नाबाई पण किती मस्त बोलायचा प्रयत्न करते मोबाईलवर.
अगं पण त्या आल्या पाहिजेत ना. अजून अजून भाजल्या नाही. हा पाड.
आणि किती गोड होते ना.
हा.
माझ्या भरपूर लागले.
ये बाई, इथं इथं बघ, मोठ्या मोठ्या आता दोन.
बंगल्यावर भरपूर लागले ते.
त्या मोठ्या आहेत जरा.
पाडू का?
हा पाड.
दिसतात का तुला?
हो, दिसत्यात मग.
अरे.
हा, बरोबर दिसतात. लांब नको पाठवलंय.
शेंगा पाडायची किती तकलीफ असते ना.
मग छोटी काठी घे ना बाई.
हा, मग आता काय करणार, थोडेशा पाडू.
कवळ्या नको पाडू. हम्म. तुला लागतील तेवढ्याच पाड, लय पाडू नको.
शेवग्याच्या फुलांची भाजी मारी होती, पण करायला वेळ नाही ना.
हम्म.
एक दिवस मी शूटिंग काढणार आहे भाजीची करताना.
लय टेस्टी लागते. बुकणीमध्ये तर एक नंबर.
बुकणी नसेल तरी चांगली लागते.
हम्म.
घरचे शेंगा असून खायला वेळ नाही.
भेटत नाही हा ना.
इथं ठेवू काठी?
हा ठेव.
इकडे ठेवते.
हम्म, ठेव.
डोक्यात पडायची.
नाही पडाय.
अगं तिथं साप आहे.
कुठं?
तिथं साप आहे, मी त्याचा फोटो काढलाय. भीती वाटते. वारा सुटलाय ना.
कुठं बसलाय?
तिथे आमच्या पत्र्याच्या खाली.
मोठा आहे का?
त्याला काय म्हणतात ते चालू.
हा, हिरण टवळी. जाऊ नको तेव्हा तिथे या.
शेंगा असून पण त्या पाडायचं मोठं अवघड असतं. वरती पडलं त्या काढताना.
त्या काढू घे ये.
ते आठ शेंगा काढायला. ताजे शेंगा भारी लागतात.
मग. हा, मोठ्या मोठ्या.
काय झालं, एवढे भेटले. आता हे नुसतं उकडूनच खाणार आहे.
नको कच्च्या घेऊ. एवढ्या कवळ्या कशाला आदत?
दरवणी बार टाकतो जर का ना हे असं.
पुदिना, मी तुला आयडिया दिली बघ किती भारी झालाय पुदिना.
हे बघ, हे बघ, हे बघ, तिकडं बघ काय तुला लागला तर नाही ना, तो बघ काय भारी.
हं. माझा भरपूर आहे, मी लावलाय.
मग काय ग करायचं? चटणी कशी करतात मला सांग.
पण ही आयडिया कोणच्यामुळे सुचली सांग तुला ही लावायची?
हे कधी कामाची तुझ्यामुळं सुचली.
ही आयडिया कोणच्यामुळे सुचली?
हा हा याच्यामध्ये चटणी आ, द- आंब्याचा हे केला का त्याच्यात टाकायला आंबर हे करतात तो आंबा, आंब्याचं कच्ची कैरीचा गोड बनवतात, पन्ना पन्ना.
माझ्यामुळे सुचली ना? हा. कशामध्ये? हिरवी चटणी. हा हा हा, पण्यामध्ये का?
हा, पन्न्यामध्ये टाकतात, एक नंबर लागतो.
यावर्षी पणा बनवू आपण. हा का मला एवढं.
हा, आणि ते बघ कसली एक एक झाले आणि तू म्हणते शेंगा नाही त्या काय ग.
हा, भरपूर आहे शेंगा,
मग भरपूर आहे
पण ते पाडायला त्रास होतो ना.
पाडायला त्रास.
बाकी काय नाही, शेंगा असून पण.
आता आली कोण ना तर देऊन टाक त्या वरच्या मनाने काढून सगळे. चल काय नको.
हा, एवढं काय आपण घरी नाही खाणार ना.
मग मग चल जाऊ का मी?
हा ठीक आहे, जा आता, मी पण जाते.
ओके बाय.
माकड खात ना येऊन?
माकड खात ना लय मोठं मोठं काढून नेतो, मग कुठून नेतो काय नू जाम ते
अगं ते आपल्याकडे एक माकड येते, एवढा त्रास होतोय. माथेरानला किती होत असेल?
एवढा त्रास, मग जाम त्रास बाबा.
माथेरानला माथेरानला उभीच राहत असतील ना काठी घेऊन.
ना हा ना तो पण कसला आलाय ना तिकडे.
हे बघा, असे तुकडे करायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे. आपण हे असे नुसते पण उकडून मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आणि फक्त मसाला हळद फ्राय करून पण खाऊ शकतो, भारी लागतात. हे बघा, अशा नुसत्या पण आपण खाऊ शकतो. आवडले असतील तर, माझी व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. काय खाते? मी शेंगा टाकलेल्या खाते. दोघांची मैत्री वाटतं.